शुभ सकाळ सगळ्यांना. बकासुर लिंब मैदानामध्ये ओपनच्या पळताना दिसेल. आत्ता ताजी ताजी बातमी मिळाली आपल्याला. सकाळी तुम्ही बघितलं, मी व्हिडिओ टाकला होता की बकासुरचा जो पैरा जो आहे तो गोकुळसोबत नागठाणच्या मैदानामध्ये, आदतच्या मैदानामध्ये होऊ शकतो. परंतु अशी अपडेट मिळाली आता बकासुर सातारामध्ये थांबलेला आहे. बकासुरचा मुक्काम मी तुम्हाला कालच सांगितलं होतं, जर बकासुर सातारामध्ये जर थांबला तर 100% लिंबच्या मैदाना किंवा किंवा नागठाणच्या दोन्हीपैकी एका मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसू शकतो. परंतु तुम्ही बघितलं बकासुर थांबलाय तिथं लिंब मैदानासाठी आणि बकासुर सज्ज झालेला आहे लिंबच्या ओपनच्या मैदानासाठी. सबंध महाराष्ट्र ज्या बकासुर प्रेमी सगळे वाट बघत आहेत की बकासुर कधी पळतोय, कधी पळतोय. काल तुम्ही बघितलं, काल सगळी महाराष्ट्र निराश झाला, कारण की बकासुरचा पराभव जो आहे तो गटाला झालेला पराभव म्हणता येणार नाही आहे. गाडी फॉल झाली होती दुर्गाची दोघाची. परंतु आज पुन्हा एकदा त्याच जोशामध्ये आज बकासुर ओपनच्या मैदानासाठी तयार झालेला आहे. आणि बकासुरचा पैरा आज विसापूरकरांचा कार्तिक किंवा जुळेवाडीकरांचा राजा किंवा दुसरा सुद्धा असू शकतो. मला अपडेट मिळाली आत्ता सकाळी सकाळी आणि मगाशीच मी व्हिडिओ बनवून टाकला की मी लगेच फोन केला काही माझे मित्र आहेत त्यांना, सहकाऱ्यांना, की बकासुर त्या मैदानामध्ये आहे का, कसं काय. बकासुर सातारामध्ये थांबलाय, त्यांनी सांगितलं बकासुर लिंबच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे आणि सगळा महाराष्ट्र वाट बघतोय बकासुर. आता मैदानाचे लाईव्ह लॉट जे आहेत ते आता तुम्हाला थोड्या वेळाने चालू होतील. काय झाले थोडंसं मैदान थोडंसं मला वाटतं पित्री लाईव्ह या चॅनलवरती लाईव्ह लॉट मैदानच त्या ठिकाणी आहे. दोन्ही चॅनेल, दोन पित्री लाईव्हवरती नागठाणं मैदान आणि लिंब मैदान दोन्ही मैदानं लाईव्ह त्या मैदानावरच्या त्या चॅनलवरती दिसतील. आणि मेन आपला बकासुर त्या मैदानामध्ये लिंबच्या दिसेल. आणि बकासुर आता सगळे म्हणतील कुठल्या गटात, गट अजून काय पडले नाहीत, पण बकासुरच्या 4 चिठ्ठ्या ज्या आहेत त्या निघालेल्या आहेत. 4 चिठ्ठ्या बकासुरच्या नावाने नोंदवल्या गेलेल्या आहेत. आणि सबंध महाराष्ट्र ज्या बकासुरची वाट बघतोय तो बकासुर आज लिंब, तालुका सातारा, जिल्हा सातारा, म्हणजे तालुका जिल्हा एकच आहे सातारा, लिंबच्या फाटीवरती, कारण की त्या फाटीवरती जेव्हा जेव्हा पळाला तेव्हा तेव्हा गुलाल हा मिळवलेलाच आहे. असा हा सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बकासुर सज्ज झालेला आहे लिंबच्या ओपनच्या मैदानामध्ये. आता सगळे म्हणते की विसापूरकरांचा कार्तिक आणि जुळवाडीकरांचा राजा हा पायरा कसा काय सांगितलास तू, का मनातच काहीतरी ठोकलंस? नाही, हा एक पायरा एक अंदाजे सांगितला. मी विचारलं माझ्या लोकांना जवळच्या आसपास की सांगितलं कोणासोबत म्हणजे बकासूरचा पायरा कोण असू शकतो. आता गोकुळ, मी म्हटलं गोकुळची चिठ्ठी त्या ठिकाणी निघाली, कारण की ही दोघांची जोडी जी आहे ती तुम्ही बघितलं यतगावच्या मैदानामध्ये पळाली होती आणि तिथं एक नंबरचा मानकरी झालेली होती आदतमध्ये. परंतु तुम्ही बघितलं हुलकावणी मिळाली आपल्याला सुद्धा, बकासूरच्या पायऱ्याची हुलकावणी सगळ्या महाराष्ट्राला मिळतेच, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये एक मोठं नाव आहे मामांचं आणि मामा धप्पा देतातच. चिठ्ठी इकडे जरी असेल तर पायरा तिकडे पळतो तिकडे, असं होतं दोन मैदान असले की. आणि काल तर तुम्ही बघितलं, काल कळलंच नाही बकासूर कुठल्या मैदानात आहे काय आहे. सकाळी फोन आला, की बकासुर ज्यावेळेस खाली गेला त्यावेळेस कळलं की बकासुर पळायला. म्हणजे असं होतंय बघा, बकासुर सातारामध्ये थांबलेला आहे. बकासुर लिंब मैदानासाठी सज्ज झालेला आहे. कार्तिक सोबत जर पळाला तर कार्तिक सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह आहे आणि चांगल्या सगळ्या मातबर बैलांसोबत ज्या बैलगाडा शर्यत जेवढे जेवढे टॉपचे नंदी आहेत तेवढ्या नंदींसोबत तो कार्तिक पळालेला आहे. आणि जुळेवाडीकरांचा राजासुद्धा चांगलाच नंदी आहे. तो कोरेगावच्या मैदानामध्ये बकासूरसोबत पळाला होता आणि तिथं एक नंबरचा मान जो आहे तो पटकवला होता बकासूर आणि गुळेवाडीकरांचा राजा. बघूया, या दोघांचा जरी नसेल पायरा झाला तरी दुसरा जरी कोण नवीन चेहरा जरी असेल तरी आपल्याला बकासूर पळतोय हे महत्त्वाचं आहे. कारण की बकासूरशिवाय मजा नाही आहे. बकासूरमुळे सगळ्या लोकांना जे आहे ते एक आनंद मिळतो. लांबून शर्यत बघणारी माणसं असतात, परंतु आज बकासूर 100% गुलाल घेणार आहे. आणि बकासूर लाईव्ह लॉट जे आहे ते 9:15च्या दरम्यान चालू होतील, 9, 9:15च्या दरम्यान चालू होतील P3 live चॅनलवरती. बघा तुम्ही लिंब मैदानामध्ये आज बघूया बकासूर जिथे आहे त्या ठिकाणी जास्त व्ह्यूज येत आहेत की नागठाणामध्ये जे महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे त्या मैदानात व्ह्यूज जास्त येत आहेत. बघूया कुणाला किती, कोण किती किती म्हणजे मोठा स्टार आहे ते समजेल आता. बाकी सगळे स्टार आहेत, परंतु बकासूर ज्या मैदानामध्ये असतो त्या मैदानामध्ये व्ह्युअरशिप जास्त असते, सगळ्यांना माहीत आहे. प्रत्येकजण बकासूरची आतुरतेनं वाट बघत असतो की बकासूर कुठल्या मैदानात. बकासूर मी तुम्हाला कालच सांगितलेलं होतं, परंतु काही लोकांनी माझ्यावर विश्वास नाही ठेवला. ज्यांनी ठेवला त्यांना त्यांचं धन्यवाद देतो, कारण की त्यांच्यामुळे कसं होतंय, मला माहीत असतं की बकासूर ज्यावेळेस घाटाला हरतो दुसऱ्या दिवशी मैदान असतं, त्या मैदानामध्ये पळतोच. आणि बघा आज 100% बकासूर पळणार आहे. नाही पळणार तर चॅनेल बंद करून टाकेन मी. बघा माझं एवढं मोठं चॅलेंज आहे. धन्यवाद.